हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 4 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. कृष्णाचं संपूर्ण शेत जळून बेचिराग झालेलं असतं. सगळीकडे फक्त राख आणि धूळच उरलेली असते. आपल्या शेताला असं पाहून कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. भक्तीसुद्धा रडत असते, तर बंब्या ही सगळी राख सावरत असतो. तेव्हा कृष्णा ही डोळ्यात पाणी आणून रडताना भक्तीला म्हणते, भावा हे सगळं काय झालं? वर्षभर घेतलेली सगळी मेहनत राख झालीये. आपण पुढच्या पेरणीसाठी खत आणि बी बियाणं आणून ठेवलं होतं, ते सुद्धा बेचिराग झालंय. आपला सगळा खर्च वाया गेला. आता एक रुपया सुद्धा उरलेला नाहीये. आता काय करायचं? पुन्हा कसं उभं राहायचं? पण त्याच वेळेस बंब्याला तेथे चक्क बाळजाबाईच्या हातातील सोन्याचं कडं सापडतं, जे आढळरावांनी तेथे फेकलेलं असतं. बंब्या हे कडं पाहतो तर त्यावर सुलोचना रांगणे पाटील बाळजाबाईचं नाव सुद्धा लिहिलेलं असतं. लगेचच बंब्या कृष्णा आणि भक्तीजवळ येतो आणि म्हणतो, घात झाला. हे ऐकून या दोघींना धक्काच बसतो. कृष्णा विचारते, हे कोणाचं कडं आहे? तर बंब्या सांगतो, हे बाळजाबाईंचं कडं आहे आणि बाळजाबाईंचं कडं येथे सापडलं. याचा अर्थ तू डेअरी विकायला विरोध केला या रागातून त्यांनीच तुझं शेत जाळलंय, त्यांनीच शेताला आग लावलीये. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. भक्तीसुद्धा हे कडं पाहते. हे बाळजाबाईंचंच कडं असतं. कृष्णा चिडून म्हणते, जर हे बाळजाबाईंनी केलेलं असेल ना तर मी त्यांना सोडणार नाही, त्यांना त्यांच्या चुकीची शिक्षा भोगावीच लागेल. आणि कृष्णा ही बाळजाबाईला चुकीची शिक्षा देण्याचा निर्णय घेते आणि चक्क पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते. ती इन्स्पेक्टर साहेबांना सगळा झालेला प्रकार सांगते आणि बाळजाबाईंविरुद्ध तक्रार नोंदवायची म्हणते. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुला वेडबीड लागलं की काय? baljabai किती चांगले आहेत, 5 गावांचा कारभार हाकतात आता आणि तू त्यांच्याविरुद्ध पोलीस तक्रार करायला निघालीस का? मोठ्या माणसांविरुद्ध पोलीस तक्रार करायची आणि पैसे उकळायचे, हे धंदे सोडून दे. कृष्णाला जबर धक्काच बसतो. कृष्णा इन्स्पेक्टरला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु इन्स्पेक्टर तिला तेथून जायला सांगतो. त्यामुळे कृष्णा ही बंब्याला आपल्या शेतातील सगळी राख घेऊन यायला सांगते आणि म्हणते, साहेब बाहेर ठेवलं ना तर ही राख पाण्यात वाहून जाईल, त्यापेक्षा तुम्ही ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल की एका गरीब शेतकऱ्याचं शेत जळालं ना तर त्याची काय हालत होते ते, तेव्हा तुम्हाला कळेल. त्याच वेळेस तेथे सिनियर इन्स्पेक्टर येतात आणि विचारतात की हा काय गोंधळ चाललाय. कृष्णा त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते की काल रात्री माझं शेत जळालं आणि मला बाळजाबाईंच्या हातातील सोन्याचं कडं सापडलंय. हे ऐकून सिनियर इन्स्पेक्टर म्हणतात, यांची तक्रार लिहून घ्या. तर दुसरा इन्स्पेक्टर म्हणतो, पण साहेब त्या baljabai आहेत.
तर सिनियर इन्स्पेक्टर म्हणतो, कुणीही असो, मी त्यांना स्वतः अटक करायला जाईल, त्यांची तक्रार लिहून घ्या. या इन्स्पेक्टरचा नाईलाज होतो आणि तो तक्रार लिहू लागतो. कृष्णा सिनियर इन्स्पेक्टरचे आभार मानते. इकडे baljabai ही सुद्धा खूप चिडलेली असते. माझ्या हातातील सोन्याचं कडं कोठे हरवलं, पंख लागली की काय, असं कसं घरातून चोरीला गेलं, अजून चोर का सापडला नाही, अशीच बडबड ती करत असते. मैनावती दलपतला म्हणते, आता या बाईने स्वतःच्या सोन्याच्या कड्यावर स्वतः लक्ष ठेवायला हवं ना, त्याच्यावर सुद्धा आपणच लक्ष ठेवायचं का? baljabai ऐकून म्हणते, जे बोलायचं ते जोरात बोलायचं, अशी गपचूप बडबड नाही करायची. मैनावती चांगलीच घाबरते. त्याच वेळेस पोलीस तेथे येतात. पोलिसांना पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तर कृष्णासुद्धा पोलिसांबरोबर आलेली असते. जयकांत चांगलाच घाबरतो. या कृष्णाने माझी पोलीस तक्रार तर केली नाही ना, अशी भीती त्याला वाटते. baljabai पुढे जाऊन म्हणते, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब, माझं सोन्याचं कडं सापडलं की काय, तुम्हाला काही माहिती मिळाली का? तर कृष्णा ही बाळजाबाईचं हातातील सोन्याचं कडं दाखवते आणि म्हणते, baljabai हे तुमचंच सोन्याचं कडं आहे ना? कृष्णाच्या हातात आपलं सोन्याचं कडं पाहून बाळजाबाईलाही धक्काच बसतो. तर आढळराव हे चांगलेच खुश होतात. कृष्णा बाळजाबाईवर चिडून म्हणते, baljabai मी तुम्हाला आजपर्यंत खूप मोठं मानलं, तुमचं मन खूप मोठं आहे, तुम्ही गावासाठी किती करता असा माझा विचार होता. देवी आईनंतर तुम्हीच होतात माझ्यासाठी, पण आता तुम्ही जे काही केलंय ना त्यामुळे तुम्ही माझ्या नजरेतून पार उतरलाय. मी डेअरी विकण्याला विरोध केला त्यामुळे चक्क तुम्ही माझं शेत जाळलं का, माझ्या शेताला आग लावली का? बाळजाबाईला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर जयकांत चिडून म्हणतो, काय बोलतीये, तुला तुझं कळतंय का? मैनावती पुढे येऊन म्हणते, काहीही झालं तर मी बाळजाबाईंना अटक करू देणार नाही, त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली तरी मी असं होऊ देणार नाही. आढळराव चांगलेच खुश होतात. तर जयकांत आणि दलपत विचारतात, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? इन्स्पेक्टर अटक वॉरंट देतो आणि म्हणतो, पुरावा असल्याशिवाय अटक करायला आलो की काय? दलपत हे सगळं अटक वॉरंट वाचतो आणि बाळजाबाईला इशारा करतो की तुम्हाला अटक होणार आहे. baljabai ही इन्स्पेक्टरला समजवण्याचा प्रयत्न करते, इन्स्पेक्टर साहेब मी असं काहीही केलेलं नाहीये, ही मुलगी खोटं बोलते. तर इन्स्पेक्टर म्हणतात, त्याचा फैसला पोलीस स्टेशन आणि कोर्टात होईल असं म्हणून इन्स्पेक्टर बाळजाबाईला अटक करू लागतात. तर जयकांत पुढे येतो आणि म्हणतो, ओ इन्स्पेक्टर, मागे व्हायचं, आमच्या बाळजाबाईला हात नाही लावायचा. आणि तो आपल्या माणसांना बोलून आणतो. गावातील 20-25 माणसं तेथे येतात आणि पोलिसांना दमदाटी करू लागतात की बाळजाबाईंच्या अंगाला हात लावायचा नाही, त्यांना अटक करायची नाही. इन्स्पेक्टर चिडून म्हणतो, baljabai आम्हाला कायद्याची भाषा बोलायला लावू नका, या लोकांना शांत करा. तेव्हा baljabai म्हणते, इन्स्पेक्टर साहेब ही आमची माणसं आहेत, आम्हाला अटक करू देणार नाही आणि ही मुलगी खोटं बोलते, परंतु तुम्हाला जसं हवंय तसंच होईल, मी अटक करून घ्यायला तयार आहे, मी तुमच्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये येईल, पण एक लक्षात ठेवा, जोपर्यंत ही मुलगी माझी माफी मागत नाही आणि मी निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनमध्येच राहणार, तेथून बाहेर येणार नाही.
हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. baljabai हात पुढं करते. त्यानंतर पोलीस हे बाळजाबाईला अटक करतात. baljabai ही गाडीत बसण्याआधी कृष्णाला म्हणते, पोरी तू माझ्यावर डायरेक्ट आरोप लावले, पोलिसांमध्ये तक्रार केली, त्याआधी माझ्याकडे यायचं होतं, माझ्याशी बोलायचं होतं, आपण काहीतरी मार्ग काढला असता, पण जाऊ दे, आता आपण कोर्टातच भेटूया असं म्हणून baljabai ही गाडीमध्ये बसते. पोलीस तिला घेऊन जातात. तर इकडे दुष्यंत हा ऑफिसमध्ये असतो. त्याला एक नवीन कॉन्ट्रॅक्ट भेटतं म्हणून तो खुश होतो. गौतमीही खुश होते. पण त्याच वेळेस मैनावती त्याला कॉल करून सांगते की बाळजाबाईंना पोलिसांनी अटक केली आहे. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत हा गावाकडे जायला निघतो तर गौतमी त्याला विचारते काय झालं. दुष्यंत सांगतो, माझ्या आईला पोलिसांनी अरेस्ट केली आहे. गौतमीलाही धक्का बसतो. गौतमी म्हणते, ठीक आहे, तू शांत राहा, पण इन्व्हेस्टमेंटची गोष्ट लक्षात ठेव. आणि दुष्यंत तेथून निघून जातो. गौतमी विचार करते, हा जाणून बुजून तरी सगळी नाटकं करत नाहीये ना, याच्या आईला अटक कशी होऊ शकते. दुष्यंत हा घराकडे निघालेला असतो. तर बाळजाबाईला पोलीस पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. तेथे अनेक पत्रकार असतात. baljabai ही गाडीच्या खाली उतरते आणि कृष्णाकडे रागारागाने पाहते. पत्रकार हे बाळजाबाईला प्रश्न विचारतात, तुम्ही खरंच कृष्णाचं शेत जाळलंय का, की विरोधकांचा हा काहीतरी डाव आहे, कृष्णा आणि तुमच्यामध्ये काय वैर आहे? पण baljabai एक शब्दही बोलत नाही. तेवढ्यात आढळराव समोर येतात आणि डोळे पुसण्यासाठी बाळजाबाईला रुमाल देतात. त्यामुळे baljabai खूप चिडते, पुढे येते आणि संपूर्ण गावकऱ्यांना नमस्कार करते, पण एक शब्दही बोलत नाही. आढळराव मनातल्या मनात विचार करतात, सत्तेचा माज आणि कितीही मोठी चूक केली तर नसलेली लाज असा या बाळजाबाईचा प्रवास होतोय. baljabai दलपतला सांगते की तुम्हाला काय करायचे माहिती ना, या प्रकरणाचा सगळा सोक्षमोक्ष लागायलाच हवा. दलपत हो म्हणतो. तर इकडे दुष्यंत हा गावाकडे यायला निघालेला असतो. तो पुन्हा पुन्हा जयकांत, दलपत यांना कॉल करतो, पण कुणीही फोन उचलत नाही. सगळे एवढे बिझी काय आहेत, मला का नाही कळवलं, तेथे काय होतंय, ज्या कोणी माणसामुळे माझ्या आईला अटक झाली असेल त्याला मी सोडणार नाही असा विचार दुष्यंत करतो. तर इकडे आढळराव चांगलेच खुश असतात. आपल्या कार्यकर्त्यांबरोबर मस्त दारूची पार्टी करत असतात आणि ते कार्यकर्त्यांना सांगतात की आता बाळजाबाईला आपण सगळ्यात मोठा धक्का द्यायचा की पुन्हा एकदा राजकारणात यायची त्यांची हिंमतच नाही झाली पाहिजे, इलेक्शनमध्ये उभं राहायचं स्वप्न त्यांनी कधीच नाही पाहिला पाहिजे असा विचार त्यांचा असतो. तर इकडे दुष्यंत आणि कृष्णा या दोघांच्या गाड्या पुन्हा एकमेकांसमोर येतात आणि दोघेही एकमेकांकडे रागाने पाहू लागतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की baljabai ही पोलीस स्टेशनमध्ये असेल, दुष्यंत तेथे पोहोचणार आणि बाळजाबाईला म्हणेल की आपण तुझी बेल करूया, तुला येथून घरी घेऊन जायला मी आलोय. पण baljabai यासाठी नकार देईल आणि म्हणेल की जोपर्यंत ती कृष्णा येथे येऊन माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही.
जयकांत झालेला सगळा प्रकार दुष्यंतला सांगणार की त्या भिकाड्या कृष्णानेच आपल्या बाळजाबाईविरुद्ध पोलीस तक्रार केली आहे. त्यामुळे दुष्यंत हा रागारागाने कृष्णाच्या घरी येईल आणि तिला म्हणेल, तुझी जी काही नुकसान झाली आहे त्याची नुकसान भरपाई देण्यासाठी हा ब्लँक चेक घे, जेवढी हवी तेवढी अमाऊंट लिही, परंतु आता पोलीस स्टेशनमध्ये यायचं आणि माझ्या आईची माफी मागायची, तक्रार मागे घ्यायची. परंतु कृष्णा यासाठी नकार देईन आणि चक्क दुष्यंतच्या समोरच त्याचा चेक फाडून टाकेल. त्यामुळे दुष्यंतला आणखीनच राग येईल. मग आता बाळजाबाईचं काय होईल? baljabai ही तुरुंगातच राहणार का? कृष्णाला सत्य समजेल का? हे सगळं पाहणं चांगलंच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.